हा, दोघं हे, दोन.
सर्वांना नमस्कार.
नमस्कार नमस्कार. आज तुमच्या आशीर्वादामुळे आमचे यूट्यूबचे हजार हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. आज या दिवसाची आम्ही खूप खूप वाट पाहत होतो. आज आम्ही जास्तच खुश आहोत.
खुश आम्ही कधीच नव्हतो. आम्ही एवढी वाट पाहिली, सबस्क्रायबर कधी वाढतात कधी वाढतात, शेवटी हा दिवस आला आणि हे फक्त तुमच्यामुळे झालं.
शेवटी आला आज, आज आला. Thank you, मनापासून thank you.
सगळ्यांना धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
आज आम्ही छोटंसं celebration करणार आहोत,
ते तुम्ही
हे तुम्ही पाहून घ्या.
पाहून घ्या, व्हिडिओ पूर्ण पाहायचा.
हा व्हिडिओ
छोटंसं celebration
तुम्ही लाईक बी करा, सबस्क्राईब बी करा.
हा करतो.
आम्ही छोटस celebration करू राहिलो, काही जास्त मोठं नाही आहे, पण तुम्ही
मोठं नाहीये म्हणून.
व्हिडिओ पहा.
आता हे करतील तयारी, तुम्ही करा तयारी.
आम्ही करतो तयारी छोटीशी साधी सिंपल, आणि हे जातात केक आणायला.
चालतं ना केक आणायला?
हा पप्पा,
सगळ्याले म्हणा व्हिडिओ पहा,
सगळ्याला व्हिडिओ पहा, तुम्ही पूर्ण पहा, पूर्ण व्हिडिओ खतम करून टाका.
पूर्ण पहा. आणि हा आता आपण कुठे चाललो?
आज आता केक आलेले.
केक आणायले. आता चलो, आणि तुम्ही करा तयारी.
चलो, जय श्री गणेश.
चला तर आम्ही चाललो आता केक आणायला डाबकी रोड अकोला.
जय श्री गणेश.
स्वाद बेकरीवरून एक केक घेतला. मॅडम म्हणत होते हे यूट्यूब नाव कोणाचं आहे, तुमच्या पोराचं आहे का? त्याला म्हटलं आम्हाला celebration करायचं. आम्ही केक घेतला आणि निघालो घरी. डुगुला सर्वात जास्त आनंद झाला होता. तुमच्या माहितीसाठी आम्हाला सपोर्ट करणारं कोणीच नाही, फक्त तुम्हीच आहात. आमचा कॅमेरा पकडायला कोणी नाही, व्हिडिओ काढायला कोणी नाही, आम्ही स्वतःच करतो. आमची जोडी आणि आमचा मुलगा, आम्ही स्वतःच कॅमेरा इकडे तिकडे आमचं celebration चालू झालं.
घे ना पटकन उभा. सर्व यूट्यूब फॅमिलीचे मनापासून धन्यवाद. आज तुमच्या सपोर्टमुळे आमचे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले.
असाच आशीर्वाद राहू दे तुमचा.
असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या.
आमचे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.
हे आमचं छोटंसं celebration.
तसं celebration एक पकड दादा.
सगळं दादा
ए
नाचणं ते फेकून वर धर.
चला घ्या, कापू द्या की.
चलो बाय. पहिला केक हा तुमच्यासाठी, युट्यूब फॅमिलीसाठी.
तुमच्यासाठी, युट्यूब फॅमिलीसाठी आमच्या
तर थांब, अरे मला नको देऊ ना, अरे चौकशी नको करू ना.
चॉकलेट आहे ना.
धन्यवाद सगळ्यांना.
मनापासून धन्यवाद.